सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, ओम नमो आदेश. उद्या 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीचं महत्त्व काय आहे? चंपाषष्ठी का म्हणतात? त्या दिवसाला का महत्त्व आहे? जेव्हा मणी आणि मल्ल हे दैत्य होते, त्या दैत्यांनी पृथ्वी लोकावर खूप हे माजवला, म्हणजे खूप त्रास दिला सगळ्यांना, यज्ञ यागा त्याच्यात खूप त्रास दिला. तेव्हा जे ऋषीमुनी होते त्यांनी शंकराला साथ घातली, मार्तंडाला साथ घातली की आम्हाला यांच्यापासून वाचवा. तेव्हा शंकराने, सांब सदाशिव शंकराने खंडोबाचा अवतार धारण केला, मल्हाराचा अवतार धारण केला आणि 6 दिवस, सलग 6 दिवस त्यांच्याबरोबर युद्ध केलं. जेव्हा युद्ध संपलं तेव्हा मणी आणि मल्ल यांच्या पायावर यांच्या डोक्यावर खंडोबाने पाय ठेवला आणि जेव्हा पाय ठेवला तेव्हा जो मणी आहे आणि मल्ल आहे, तर मल्लाची एक विनंती होती की तुम्ही तुमच्या नावापुढे माझं नाव लावावं, म्हणून खंडोबाला मल्हारी असं म्हणतात. तर या दिवशी हे युद्ध 6 दिवस चाललं म्हणून आपण षडरात्र करतो. हे जसं देवीचं नवरात्र असतं तर षडरात्र म्हणतात याला. तर उद्या चंपाषष्ठी आहे आणि जेव्हा ते युद्ध पूर्ण झालं आणि देव जिंकले तेव्हा सगळ्यांनी त्यांच्या अंगावर चाफ्याची फुलं उधळली होती, चाफ्याच्या फुलांचा वर्षाव केला होता, म्हणून त्या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात, म्हणून त्या दिवसाला चंपाषष्ठी असं संबोधलं जातं. तर उद्या आहे चंपाषष्ठी. सगळ्यांनी अवश्य 6 दिवस मल्हारी सप्तशतीचं पारायण केलं असेल तर दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. चंपाषष्ठी झाल्यानंतर शुक्रवारी उद्यापन करावं, गुरुवारी उद्यापन करावं. उद्या चंपाषष्ठी आहे तर उद्या तळी भरण्याचा कार्यक्रम करावा. तळी कशी भरायची? पानं घ्यायची, विड्याची पानं, त्यामध्ये खोबरं हळदीने भरून घ्यायचं पूर्ण ताट आणि जय जयकार करायचा. त्यामध्ये सुपाऱ्या ठेवायच्या. सुपाऱ्या ठेवल्यानंतर त्यामध्ये खोबरं आणि हळद ठेवायची आणि ती 5 जणं 5 सुपाऱ्या, 5 विड्याची पानं आणि खोबरं असं ठेवून ती वर खाली करायची आणि जयघोष करायचा. तो जयघोष जो आहे तो मी यूट्यूब चॅनलला आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.